जेवण केलं का बाई?
हा.
अभ्यास
झाला.
बरं, झोप ना थोडा वेळ, नंतर जावं संध्याकाळी खेळायला मग. हा पड थोडीशी, तुला मी मग कॅडबरी आणेन थोड्या वेळाने गावात गेल्यावर.
मामी, मला भूक लागली.
काय किती खातो?
भूक लागली.
मग अशीच जेवला ना?
नाही.
खोटं बोलतो का माझ्यासोबत?
नाही जेवलो.
मीच पाहिलं तुला, मीच वाढलं ना?
नाही, नाही जेवलो.
नाही जेवलं म्हणतो अजून. पळ इथून वय.
नाही.
सदा कदा जेवण मागतो, काम नाही काय नाही. उठ ना आता इथून.
जेवाय द्या.
कुठून देऊ जेवायला? संपलंय जेवण, नाही काही नाही, संपलंय आता. संध्याकाळी देते मी तुला जेवायला. किती र गेले रे तू, जा म्हणलं तर तू समजत नाही.
काय ग, काय आरडाओरडा करायली?
काय नाही काय नाही आहो,
हे काय नुसती झोपा काढते दिवसभर, हिला अभ्यास बिभ्यास आहे का नाही उन्हाळ्याचा?
अभ्यास बिभ्यास करून बसली ती, मग तिला मी म्हटलं झोप थोड्या वेळ.
साई महाराज काय चाललंय?
जेवाय नाही देत मामी.
जेवायला नाही का? का ग?
अहो मग अशी त्याला दिलं जेवायला, मी मुद्दाम नाटकं करते ते पोरग.
ए काही बोलू नकोस हा,
काय बोलू नको म्हणजे?
काय बोलू नको, काय काही बोलू नकोस हा, भाचा आहे माझा.
अहो मग तुमच्या भाच्याला दिलं होतं ना मग जेवण.
आम्हाला लागली असेल भूक परत, लहान लेकरू यायला भूक लागते.
जा मग द्या वाढून वा. काय नाही राहिलंय टोपल्यात आता, जा.
तू चक्कर लेक काय तू जरा,
चक्करली का म्हणजे?
तू बावळटपणा करू नको बरं का.
मी काय बावळपणा नाही केला आहे. सतरा वेळेस का जेवणच द्यायचं.
माझ्या लेकीच्या आधी तो आहे मला, बहिणीचं पोरग आहे माझ्या.
हम्म घेऊन बसा मग बहिणीच्या पोराला.
ए मामी काय म्हणले ना तुम्हाला सांगत जा, मामीचा सुंबर बघतो मी चांगला. काय
काय म्हण काय सांगणार आहे? वा रे वा.
चल तुला वडापाव खाऊ घालतो चल.
हा तेवढंच करा, पोरीला पण घेऊन या मग.
हा आणतो, तिला काय सोडून खाल्ले कधी. चल चल. हे रे माझा भाग.
भाचा म्हणे सतरा वेळेस गिळायला मागतो, काय काम नाही काय कधी जातो काय माहिती. माझ्या पोरीवर टपून बसलेला असतो, तिने काही केलं का लगे यायला पण पाहिजे. ऐकलं असेल ना कॅडबरी आणणार आहे म्हणून लागले असेल त्याला पण भूक.
अहो, सुनबाई, ए सुनबाई, अगं काम करून आलोय, जेवायला वाढ. काय बाबा, कसल्या दुनियाची झोप लागली काय माहिती. ए सुनबाई, काय तारा आहे बाबा. ए सुनबाई, अरे जेवायला वाढ.
किती आरडाओरडा चालू आहे मामा तुमचा?
अरे काम करून आलो, भूक लागली.
मग काम करून आले तर मग मी नाही काम करून बसले का? थोडं वेळ झोपले नाही त्यांना ते पण बघवत नाही. नाही जेवायला नाही तर जा बनवून खाऊ घाला जा स्वतः, आणि तुमच्या त्या नाताला पण द्या बनवून.
अरे मग सकाळ धरून काय करीत होती?
मी झोपले, तुम्ही ना माझ्यासोबत किटकिट घालू नका बरं मामा, डोकं दुखतंय माझं, जा.
आज सकाळ धरून स्वयंपाक तर बनवायचा ना. काय तर आहे बाबा हे.
कस काय होता वडापाव?
ए बाय.
हा लय भारी, आवडलं की नाही? आप्पा जेवले का?
अरे जेवणच नाही तर जेवतो काय?
हम्म जेवण कसं काय रे का? ए बाबा बोट नको दाखवू, उठ. काहीतरी कर खायला, त्यांना भुका लागल्यात.
मी अजिबात जेवण करणार नाही. तुला सांग, मग अशी सांगितलं, मी सगळं कामावरून झोपलेले आहे. मी सकाळ संध्याकाळ जेवण जेवण फक्त तेवढंच किचन मध्येच राबत बसायचं काय माणसाने? इथं पोरगे झोपेल, मला बडबड करायला लावू नका बरं तुम्ही, निघा इथून.
अगं काय तिला झोपू दे ना तिला, तू थोडं काहीतरी कर खायला.
मला दुखतंय, माझी तब्येत नाही बरोबर, मला गपचूप झोपू द्या. तिकडे आहे ना बाप लेकानी आणि मामा भाच्यानी काहीतरी बनवा खा, आणि त्या पोरीला पण ठेवा.
आता आम्ही आलोय थोडा पाव खाऊन, तिला पार्सल आणलंय तिला.
मग द्या यांना द्या, माझ्या पोरीला बघल मी काय बनवायचं काय नाही.
अरे सगळं घरचं सगळं असताना वडापाव पार्सल हे काय आहे?
हा आता काय करणार ते
घरी बनवा, घरचं खावा, घरचं अन्न चांगलं राहतं.
करतच.
मला झोपू द्या बरं, इथं बडबड नका करू, जा बरं तिकडं, तिकडं कटकट करा जा. झोपू पण देत नाही. बघू आता या घरात तर नको नको करून ठेवलं मला या लोकांनी.
एक काम कर, तुला काम धंदा करायचं घरातलं, तू उठ, तुझी बॅग भर आणि घरी निघ तुझ्या.
घरी निघ म्हणजे का तुमचा हात पकडून येईल काय? माझ्या बापाने हुंडा दिला, लग्न केलंय, कळलं ना?
ते होंडा बिंडा सगळं देतो तुला परत, सगळं सामान बोचकं उचल आणि निघ.
हो अरे वा, हा द्या आणून द्या, हा द्या आणून, लगेच आणून द्या, मी बघते मग काय करायचं.
तू आधी सामान तर भर ना, हाय तुझी हिंमत बघतो ना, बॅग तर भर ना तुझी.
हाय का म्हणजे माझं घर आहे, कळलं ना? जास्त फणाफण करू नका माझ्या समोर तुम्ही.
मी कान टाळीन तुला आता.
लावा बरं हात, कशी उचलून आपटील मग तुम्हाला. लावा बरं मला हात, लावा हात, लावा
असं काय जास्त तोंड चालायला लागलंय काय? का फोन लाव बापाला तुझे?
लावा.
हा बापाला फोन लाव.
लाव लाव लाव, सांग एकदाच काय आहे ते.
हॅलो
हा बोलणार भाऊ.
सासरे बाबा, कुठे आहेत तुम्ही?
अरे घरीच आहे.
अहो काय पोरगी नीट काम ऐकत नाही काय नाही. हा भात आलाय माझा, तिनं स्वयंपाक पण केला नाही आज. एकदा सकाळी नाश्ता खाऊ घातला त्याला फक्त, त्याच्यावर काही खाल्लं बी नाही त्या लेकरूनी. ती पोरगी उपाशी झोपले तर आमचा बाप उपाशी. तुम्ही लग्न काय ह्यासाठी करून दिलं का आम्हाला? आम्हाला उपाशी राहायला?
समजून सांगायचं, नवरा बायकोची भांडणं होतेच बारीक सारीक. मग काय
अहो कशाचे भांडणं, काय भांडणं बिंडणं नाही झाले, ते विनाकारण अंगा काढली ती. तिचं दरवेळेस झालंय आता.
ठीक आहे ठीक आहे, येतो मी.
मी हिच्याकडे लक्ष देऊ का रानात लक्ष देऊ मी आता?
बरं बरं, आलो आलो, समजून सांगतो मी तिला.
काय उपयोग नाही, तुम्ही या तिला आणि इथून घेऊन जा, मला काय माहित नाही, मला नाही ठेवायची तिला.
लय गरम नाही यायचं, आलो मी.
या लवकर या.
हो हो.
मी येतोय बाप तुझा, बघू.
हाकलून देतो म्हणे. वा अरे वा, आले मला हाकलायला.
तरी अजून मी हात लावला नाही बरं का तुला, नाही तर तुला मारायला कमी नाही करायचो.
हम्म हिंमत पाहिजे हात लावायची. हा ना, मी जर मार खाऊन घेईन.
मला वाटतं जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, कशाला घरात भांडणं करायचे, ते डोक्यावरच बसायला लागली.
माहिती कोण कोणाच्या डोक्यावर बस, तुम्ही नका शिकू मला.
ते एक ते लेकरू कधी नव्हते आले त्याला हिडीस पिडीस करत राहते सारखं.
मी कधी त्याला हिडीस पिडीस केलं रे? देत नाही तर टायमिंग वर मी सगळं बरोबर आहे. त्याची काय चुकी म्हणा, घरची जात वागते तशीच तो वागणार आहे.
नाही नाही तू राहायचंच नाही, तू बॅग भरून घेऊन बापासोबत जातो आज, मला काय माहित नाही.
राहायचंच नाही म्हणजे जात असते मी. काय घर सोडून जाऊ.
बस रे भाऊ खाली, कवर उभा राहतो. नाही तेव्हा नाही तिचं तोंड लय चालतं.
चांगली झोप लागली आणि झोपची राहील.
हा का झोप आहे बहीण तुझ्या झोपचं.
अरे बोल ना तू काही.
अहो काय बोलायचंय आता असल्या बाई पुढं?
अरे ब- बायकोचा बैल झालास तू, बोलायला तयार नाही.
हा ऐकलं का काय विचार करायला लागले?
अरे दिवसभर काम करून जर खायला नसल, तुकडा पाणी नसल, हे तू सांगितलं पाहिजे का नाही?
लावा तुम्ही अजून काड्या करा अजून.
अर तुमची तर भांडणं किरकिर चाललेली दिसते.
अहो काय
अहो दिवसभर राब राब राबायचं आणि घरी आलं की जेवण नाही, पाणी नाही.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, काय झालं बा? कशाहून भांडणं झाली?
फोन आला होता आधीचा, काय झालं आधी?
अहो काय तुमचे संस्कारच नाहीत पोरीला त्या.
माझ्या आई वडिलांचे संस्कार नका काढू, माहिती कोणाला किती संस्कार आहेत ते.
ऐक ऐक ऐक, झालंय काय?
झाले काय ते आधी सांगा व्यवस्थित, भांडू नका.
कशाहून काय भांडण झाले तुमचं?
अहो पप्पा, आम्ही सकाळ संध्याकाळ जेवण स्वयंपाक सगळं करते, या ना पाच पाच मिनिटाला भूक लागते, मम्मी काय करू बरं?
असं कसं पाच पाच मिनिटाला भूक लाग?
अरे शहाणे माणसं ठीक आहे, एकदा दोनदा जेवतील, लेकरांना लागतील ना रे भुका,
अहो दिवसभर शेतात राबायचं म्हणजे तीन वेळाला जेवायलाच लागतं. सकाळी जेवलं म्हणजे दुपारी लागत नाही का?
काय ऐकते मी पूजा?
त्यांना जेवायला नाही लागत, दिलं पाहिजे ना रे बाळ. हम्म
मी देत नाही का बरं मग?
अरे द्यायचं मग आता तुझ्या वडिलासारखे ना, पुढं सर थोडी नीट बस चल. माझ्या तर यांच्यात काही फरक आहे का? हम्म
तुम्ही कशाला चर्चा करताय? तुम्ही आलायत ना तिला घेऊन जाता इथून,
घेऊन
हो हो
बस झालं.
जा म्हणजे.
झालं असेल बारीक सारीक, समजून घे थोडस, असं नाही ऍडवण करायचं बा.
मी माझ्या लेकीला सांभाळतो, कसं सांभाळायचंय ते.
हम्म
हे बघा जावई बापू, एवढा काय टोकाचा निर्णय घ्यायची काही गरज नाही, आम्ही तिला समजून सांगतो.
मग
हा मग तुम्ही ते समजून सांगा व्यवस्थित, तर हे व्यवस्थित हे होईल, नाहीतर यांचं काडीमोड होईल.
ही पोरगी का म्हणून झोपली? दुखतंय का तिचं? नाही ना,
बा ए स्वरा उठ बरं,
ते झोपलेलीच असते दिवसभर.
जाऊ दे. तिचं काय
बघ आजी आजोबा आले तुझे काड्या
झोप बरं वाटत.
सुट्टीला भासा आलेला दिसतोय.
घालायला.
चला दादा आपल्या घरी आता कवर थांबा मामाच्या घरी चला.
काय दाजी? अहो दाजी थांबा त्याला दोन चार दिवस अजून.
काय त्याच्या जर जेवणावरून एवढी जर तुम्ही पार त्याच्या जेवणापर्यंत जायला लय, अरे तुमची तसं बारीक विचार तर आमच्या दारात उभा लायची लायकी बी नाही तुमची, माहिती का?
पहिला किती ऐकून घ्यायची.
हा त्याच्या जेवणापायी आम्ही भिकारी भिकारी का?
झालं का
आमच्या घरी काहीच मिळत नाही आम्हाला.
तो तुझ्या नवऱ्याचा सख्या बहिणीचा पोरगा भासा आहे तो.
ऐकलं पूजा? हा तुझ्यामुळं तुझ्या नवऱ्याचा अपमान होतोय, तुझ्या वागण्यामुळं.
हम्म
पटतंय का तुला हे? हे संस्कार दिलेत का?
का आमच्या घरी खायलाच नाही काय तेव्हा तुमच्या दारात चला बा मामाकडे सुट्टीला जायचे, चार दिवस लेकरू आलं तर त्याच्या खाण्यावरून तुमचे काल भांडणं? आमच्या घरी भरपूर आहे, आम्ही घेऊन जातो ना, आम्हाला काय गरज नाही याची. बाय चप्पल कुठे आपली दादा?
दाजी? ऐका ना.
हे बघ दादा,
चल
हो दाजी,
ऐक ऐक, अरे थांब ना आता आपण.
हा थांबायची लायकी नाही आमची. परत तुम्ही सगळं माझ्या दारात यायचं नाही, अजिबात नाही यायचं म्हणजे नाही यायचं.
पाहिलं का?
आजपासून नातं तू.
बा फक्त हे न करत्यापणामुळे हे वेळ आली.
रानात कामाला जाते का तू?
हा
नाही जात. मग घरचंच करायचं ना. मग आता लेकरू, सासरा, नवरा यांना टायमा टायमाला भाकर, त्यांचे काही कपडे धुणं, भांडे, हाच प्रकार आहे ना, दुसरं काही काम आहे का? मग तेवढं तर करावं लागते पोरीच्या जातीला. आणि ते नाही करायचं म्हणल्यावर मग आता असं होतं बघ, असं एक एक जर नातेवाईक तुटत राहिला तर तुमच्या अडचणीत कोण मदत करेल? आणि मला खाली पाहिले तर
घरात धान्य भाजीपाला कुठलं काही कमी नाही, तरी
हेच जर
आहे ना सगळं.
ही वेळ.
नाही नाही असंच जर तुझी भाऊजाई मग आमच्या संग वागल्यावर तुला आवडेल का?
हा आम्हाला जेवण नाही दिलं, आम्हाला असं ढासपूस केलं, तुला बरं वाटन? अगं आपलं अगं वडिलांसारखं वडील म्हणायचं, सासरे आपले वडीलच असतात.
मग
आम्ही तुझ्या जन्माला जाणार नाही, शेवटी सासरे आम्ही फक्त चार दिवसासाठी आहे.
शिवाय शिवाय ते
अरे मामी, तुम्हाला पाचशे रुपये घेतले, पाचशे रुपये दे तुला श्रीमंत दे मला आता पाचशे रुपये.
बघ लहान लहान लेकरं काय काय शिकायला लागले तुझ्याकडून आता.
ही ही का तुझी किंमत?
ठेवायला दिलते का तुझ्याकडं?
दे त्याचे पाचशे रुपये.
आणि तू कशाला पाचशे रुपये घेतले होते त्याच्याकडनं? त्याला ताईनं खर्चाला दिले ते काय लागले बागले.
ठेवाय ठेवायला दिले असतील तिने, ती कशाला घेईल पैसे?
अय त्याच्याकडनं त्याच्याकडनं का पाचशे रुपये घेतले तुला? मला मागता येत नाही का?
दादा काय चल ना पाटक्यास, उशीर झालाय.
पाचशे रुपये घेतले तर.
पाचशे रुपये जाऊ दे, भिकाऱ्याला दान दिले.
दादा
अ दाजे,
काय आले
जाऊ द्या जाऊ, तिची चूक तिच्या लक्षात आली ना.
झालं तुमचं समाधान?
या
ये लवकर, चल इकडे.
काय असं?
या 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 जाऊ दे. आता तिला ते
अरे लहान आहे ती, तू समजून नाही घ्यायचं तर कोणी घ्यायचं?
अरे पण मग आता शिकलेली का तिला एवढी बी अक्कल नाही काय?
जाऊ दे, तू मोठा आहेस, तू नाही तिचं चुका पदरात घ्यायचं तर.
सोन्यासारखं लेकरू दोन दिवस आलं तर तुम्ही फार त्याचे धिंडुडे मांडले. तुझ्या पोरीला जर माहीत आल्या असं केलं तुम्ही ठेवता का दोन मिनिटं बरं?
काय ती तर लेकरू आहे लहान म्हणून आलं ना ते.
चुकलं दादा, खरंच चुकलं दादा, पाय पडते मी तुमच्या.
काय पूजा तुला कळायला पाहिजे, मा कायला पाया पडते, पण थोडं समजून घे, प्रपंचात ह्या गोष्टी चालू असतात.
मग
अगं मामा मामी म्हणजे भाच्याला ना काशी.
आणि त्या कसं असतं माहिती की पुढ एक जुनी परंपरेपासून चालू आलंय बा, सुट्टी लागली का मामाच्या गावाला,
आणि दुसरी
मामाकडे जायचं, लेकरं जाते ना, जाय ना
भले तिथं मामा खायला नका कधी आहे ना, पण मामाच्या गावाला.
आपण दुसरी गोष्ट अशी आहे, भाचा भाची म्हणजे मामा मामीला काशी गाडल्या गते.
लेकरांना आशा राहते.
काशी.
तुम्हाला भाऊ आहे ना? भाऊ आहे ना? तू जायची का मामाच्या गावाला? तुझी मामी अशीच करायची का तुला? आणि मग तुझ्या मामीने तुला असं केलं असतं तर तुला काय वाटलं असतं? हा,
चुकीचं वाटलं असतं.
अरे सगळ्यात महत्वाचं याला बी नको जीव लावू, ह्यो समजा तुटा पाहुणा येऊ, यांना आई बापाला जीव नको लावू.
मग
तू तू नवऱ्याचं सासऱ्याचं बघ ना, त्याला तरी खायला दे कमीत कमी.
दुसरं काय,
अहो आमचा सोडा, त्या लेकीला जरी खायला दिलं ते बघा तब्येत बघा काय झाली तिची, कशी होती कशी झाली आता.
तिला काय नाही, ती तिला देत असेल ती.
मी सगळ्यांनाच खायला देते, फक्त एवढंच आहे का मी दोन टायमाच बनवते.
तिला बी नाही देत
मला
अरे पण तीन टायमाचं बनव, घरी बसून माणसं शेतीत काम करू का उपाशी मरतील का?
सकाळी जास्त बनवून ठेव, भूक लागल्यावर खातील ना दुपारी, काय फरक पडतो?
आणि
ताजच
अरे हेच कळत
जेवण
करून तसं नाही.
नाही नेमकी.
आणि जेवण मागितल्यावर असं खालून पाडून बोलू
मग
तुझ्या घरी ना,
नये.
नाही बोलायचं नाही.
तुझ्या घरी फक्त नवरा सासून पोरगीची, आमच्या घरी दहा दहा मजूर असतील आणि दररोज तीन टाइम बाया भाकरी थापते, मग तिने काय बंद करायचं कधी?
नाही, माझं चुकलं, इथून पुढं मी खरंच नाही वागणार. आणि
अरे खरं नाही, हे टीव्ही फिव्या सगळं बंद कर आणि सरळ तू रानात जा, दोन टाइम रानात जा बिनधास्त.
ए काय
तू फक्त चक्कर मारतो, जीवाला समाधान वाटेल का मी आज दिवसभर काहीतरी केलं.
सब थोडीशी नुसती जाऊन आले ना रानात, तब्येत वाढल तिची, इथं तरी काय खाऊन झोपत आहे का?
अरे घुसमटल्या आणि इथं बसायचं, ते मोबाईल ते टीव्ही, बस संपला विषय.
मग जिरते खाल्लेलं.
बरं जाऊ दे, बस आता सगळे मी सगळ्यांना चहा कर.
तुझी चुकी नाही, तुला सासू असती ना मग तुला धाऱ्यावर धरली, तुला सासू नाही ना, एकटं म्हातारा आपलं गरीब आणि त्याला काय दोन टाइम भाकर खायचं चाललंय रानात.
आपण आपण तिच्या आईने सांगितलं ना समजून सगळं कसं वागायचं कसं राहायचं, पण आता काय या लेकरांना करावं.
बरं चला जाऊ का सासरे बा?
बरं जाऊ द्या.
नाही नाही थांबा चहा.
त्याला, नका नेऊ. हो
सकाळी भटकलेलं संध्याकाळी घरी आलं ना त्याला भटकलं नाही म्हणत.
हा मग
सटकलं म्हणतात का?
भटकलं नाही म्हणत, ती बिचारी समजून घेते ना, समज समजलं ना तिने.
हा मग काय,
मग आता समजून सगळ्यांनी घ्या, बस ती बी आता सुधरून वागल.
नाही नाही, आहे हुशार आहे.
राहायचे का तुला इथं?
तुमच्यासाठी काम धंदा करतो मी एवढं.
अ- अरे बाबा, ती ताई
राहा दोन दिवस.
राहायचंय ना तुला?
ताई जीव घेईल माझा, तुला असं मधून पाठवलं तर नको बाबा.
नको नको, राहा राहा. आई दीदी आता नाही मामी काय मामी काय नाही करायचे आता, बिंदास काय.
ते नानाचे जीव घेईल, माझा जीव घेईल. तुझी म्हातारी माहित नाही तुला कशी.
हम्म? चला जातो मी आता.
जा बस तिथं. मी नाही दादा, बस, मी चहा करते.
काय नको नको, चहा नको बाबा.
मग जेवण करून जा.
अहो जेवून जा.
अरे तर माझा टायमिंग झाला, चहा नको.
क्या.
चहा कसा टायमिंग झाला?
ते अबे ते ते जाऊ दे.
बरं मामा बसा, तुम्ही चहा करून.
चला आम्ही जाऊ का मग?
नाही तर आता तुम्ही तरी चहा पिऊन जा.
बरं ठीक आहे, चला बनव चहा.
बरं बस बाळा, तुला बिस्किट आणते मी.
बरं, चहा बनव आणि मला जेवण वाढ.
हम्म.
हा हा आले, येते मी तिथं.
काय झोपा काढती ग तू? केला का आजचा अभ्यास? हा, आणि तू रे, तुम तुझा जरा अभ्यास नाही झाला तर माझा जीव गेला बाबा. तू अभ्यास कर. अभ्यास करायच्या अटीवर तुला आणलंय मी इकडे सुट्ट्यात.
आता सुट्टी लागली म्हणलं सुट्टीत काय अभ्यास करायचे लेकर? हम्म.
अहो हे शाळेवाले देतात आता सुट्टीत अभ्यास.
हा बारीक सारीक असतो अभ्यास.
हा तो गोट्या बी खेळायच्या आणि अभ्यासही करायचा.
गोट्या राहिल्या का आता?
मग खेळतात लेकरं,
खेळतात आता लहान पोरं खेळतात.
आता गोट्या म्हणजे हम्म, जाऊ दे आता.
त्यांना भेटते ते.
येऊ का मी? आलो रानातून. हा.
अवघड काम आहे सध्या आहे ना. लग्न लावून दिलं बापाची आईची जबाबदारी परत काही दिवस लक्ष ठेवावं लागत, समजून सांगावं लागत.
संपती, पण तिने लग्न झाल्यानंतर सासरे सासू हेच आई वडील आहे हे मानून चाललं पाहिजे.
शंभर शंभर टक्के शंभर टक्के. सासू सासऱ्यांनी थोडंसं त्या पोरींला जीव लावला तरी त्या पोरींचं बारीक सारीक काहीतरी होतंय. मग आईबापाने लक्ष दिलं पाहिजे, पाठराखण नाही केली पाहिजे, लागतं रांकीला.
बरोबर आहे ना?
आईबापाने का पोरीची पाठराखण केली की मग बिघडतंय.
मग सगळं वाटोळच होतं.
हो हो. चल तुम्हाला भूक लागली, घ्या जेवण करून, मी बसतो लेकरं.
हम्म. बर, आम्ही येतो, जेवण करतो.
हम्म. हो हो जेवा.
तुम्हाला जेवायचं का?
नाही आता चहा पितो निघतो आम्ही पण.
बर बर.
हो हो.
पूजा थांब,
मम्मी तू बसायचं ना.
नको मला तुझ्याशी थोडं बोलायचंच होतं.
काय ग?
हे बघ पूजा, आम्ही तुला लय लाडात वाढवले, तुला कशाची कशाची म्हणून कमी करू दिले नाही. तुझे प्रत्येक हट्ट लाड सगळं काही पुरवलं आम्ही. पण हे बघ बाळ, तुझ्या अशा वागण्याने आम्हाला काळीमा फासन असं काही करू नको. लोक नाव ठेवतील. मला ना गावातले एक दोन बायका बी म्हणल्या होत्या की तुमची मुलगी जरा त्या पोराला पाठवले तुम्ही, त्यांच्या भावाचंच कोणाचं पोरगे चांगली वागत नाही नंदच्या पोराबरोबर, असं नको वागू बाळा. आम्ही काही तुला कमी संस्कार दिलेत का?
नाही आई,
हा, सगळ्या गोष्टी आम्ही तुला चांगल्या शिकवल्या आणि तू शिकल्या सवरलेली आहे, चांगल्या वाईट सगळ्या गोष्टी तुला कळतात, कळतात ना बाळा? हा,
चुकलं आहे माझं, मी खरंच नव्हतं असं वागायला पाहिजे. काय माहिती माझी बुद्धी का भरकटली अशी.
आणि हे बघ, कधी पण ऐकावे जनाचे पण करावे मनाचे. लोक काही सांगतील, काही फितून देतील, पण आपल्या मनाला जे योग्य वाटतं ना तोच निर्णय घ्यायचा. आणि तू लहान नाहीस बाळा, तुला चांगलं वाईट यातली जाणीव आहे, तुला फरक कळतोय. त्याच्यामुळे इथून पुढे ना बाळा, तुला नीट राहा, नीट वाग, संसार कर चांगला. आई वडिलांना दुसरं काय पाहिजे असतं ग? आपल्या मुलीने सोन्याचा सुंदर असा संसार करावा हेच अपेक्षा असते.
हं?
आई तू काळजी नको करू, इथून पुढं तुझ्या कानावर कोणत्याच गोष्टी येणार नाही माझ्या की हे असं वागले तसं वागले. खरंच.
हे बघ, तुला काही सासू नाही, सासराच आहे. त्यांना आहे ना वडिलांपेक्षा जास्त माया लाव. तुझं सासरं खूप चांगलं आहे ग, आणि नवराही तुझा लय चांगला आहे.
हो.
आले जावई.
हे बघा, आता तिला काहीच सांगू नका, तिला तिची चूक कळली आहे. हा, फक्त जेवण खाऊन वगैरे व्यवस्थित करत जा आणि जरा मोबाईलमध्ये डोकं लक्ष कमी घाल. लक्ष डोकं डोकं लक्ष व्हायला लागले माझं.
नाही घालणार, सांगितले मी तिला, नाही घालणार.
तशी आहे, हुशार आहे ती.
बरं जा बस.
करते ना तेव्हा चांगलं करते, मन लावून करते बरं का. अगदी तुमच्यापेक्षा भारी सासूबाई.
मग मी शिकवलंयच तिला माझ्यापेक्षा भारी. जा.
बरं चला आता बसा तुम्ही, मी
हा
हा, वाढा चला,
कर. हा जा ना तुम्ही, बस बस मम्मी.
जा.
बसा तुम्ही, आम्ही आणतो.
हं? हा अहो तुम्ही पण बसा, मी आणते.
बर.
अगं चल गे.